अतुल भाऊ, आपण या ठिकाणी यावं, भाऊंना औक्षण करावं.
सीएम न्यूज इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. युवा नेते सनीभाऊ गवते यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा होताना दिसतोय.
सर्व मान्यवरांना विनंती आहे, कोणी आतून केल्याशिवाय जाऊ नये.
त्यांना शुभेच्छा देण्याकरता महाविकास आघाडीतील सर्वच जण पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, त्यांचा मित्रपरिवार असेल, सर्वच जणांनी उपस्थित राहून आज सनीभाऊ गवते यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा दिलेल्या आहेत. हा वाढदिवस नक्की कशा पद्धतीने पार पडला याविषयीची अधिक माहिती घेऊया.
या ठिकाणी वाढदिवस साजरा होतोय. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Sunny, happy birthday to you. आए बार बार दिल तारों का ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Sunny, happy birthday to you.
शिवसेनेचे युवा नेते सनीभाऊ गवते यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा होताना दिसतोय. या ठिकाणी आपण बघू शकताय सर्वच जण येऊन दादांना शुभेच्छा देखील देत आहेत. आत्ता आपल्या सोबत आहेत सनीभाऊ गव- गवते, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल दादा, आपल्याला आज वाढदिवशी सर्वच लोक आलेले आहेत, आपले अं, महाविकास आघाडीचे सर्वच जण येऊन आपल्याला आज शुभेच्छा दिल्या. काय सांगाल, आज कसे आभार मानाल सर्वांचे?
आज बरेच शिवसैनिक आले, मन भारावून गेलं. इतके म्हणजे असं परिस्थिती असताना बी एवढे मला ज्येष्ठ शिवसैनिक शिवसैनिक युवा सैनिक, महिला आघाडी यांनी मला पर पो- भरभरून मला आशीर्वाद दिला, त्यांनी भेटी दिल्या, मला त्यांनी माझं स्वागत केलं. त्याच्यामुळं माझं मन खूप भारावून गेलेलं आहे आणि असंच शिवसैनिकांनी माझ्या प्रेम करावं हीच माझी सदिच्छ सगळे हे आठ आठवण राहील माझ्या मनामध्ये.
सनीभाऊ गवते प्रभागामध्येच राहिला आहेत. या क्वार्टर गेट असेल, संत कबीर चौक असेल, नानापेठ असेल, या भागामध्ये अत्यंत मोठा चांगला प्रभाव आणि कार्यकर्त्यांचे संपर्क येतात. आजच्या काळामध्ये ज्या वेळेला परीक्षेचे काळ असतो, आपण एका विचाराशी बांधील असतो, अशा वेळेला सुद्धा अनेक ज्यांनी पदं भोगली, अनेकांनी मोठमोठे नगरसेवक झाले, ज्यांनी पक्षाशी प्रतारणा केली, अशा काळामध्ये सुद्धा सनीभाऊ गवते हे एक शिवसेनेशी प्रामाणिकपणे आणि आपल्या विचाराशी प्रामाणिकपणे हा त्यांचा गुणधर्म अनेकांना घेण्यासारखा आहे. मी माझ्या वतीने, काँग्रेस पक्षाच्या वतीने, शिंदे कुटुंबाच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना यशस्वी राजकीय वाटचाल मिळावी, आरोग्य मिळावे, धनसंपत्ती मिळावी आणि अत्यंत आनंदात त्यांनी आपलं आयुष्य येणारं वर्ष घालवावं असे मी त्यांना शुभेच्छा देतो.
आज आमच्या शिवसेनेच्या युवा सेनेचे पुणे शहराचे युवा अधिकारी सनी गवते यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना सर्व शिवसैनिक, युवा सेनेचे सर्व पदाधिकारी सर्व स्तरातून त्यांना आज अभिष्ट चिंतन करण्यासाठी सर्व शिवसैनिक या ठिकाणी जमा झालेले.
मी पृथ्वीराज सुतार आमच्या वैयक्तिक सुतार परिवारातर्फे सुद्धा सनी गवते यांना वाढदिवस शुभेच्छा देतो. सनी त्यांच्या नेतृत्वाखाली पुणे शहरामध्ये युवसेनेची एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक यशस्वी आंदोलन त्यांनी केलीत आणि पुणेकरांच्यासाठी अनेक प्रश्न त्यांच्या त्या आंदोलनाच्या माध्यमातून त्यांनी सोडवलेले आहेत. त्यांच्या भावी आयुष्यासाठी मी त्यांना सुयश चिंततो आणि त्यांच्या भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आरोग्य दे जावं अशी मी त्यांच्या सर्व परमेश्वर त्यांना प्रार्थना करतो. शुभेच्छा.
काय शुभेच्छा?
उद्धव साहेबांच्या वाघाला सर्वप्रथम आज happy birthday, many many happy returns of the day. आमच्या एरियामध्ये कुठेही कुणीही त्रास असेल, कुणाला कुठलाही त्रास असेल, तो सनीला कॉल करतो आणि कारण त्याला खात्री असते की सनी तो फोन उचलल आणि त्याच्या मदतीला धावून येईल. हे त्याच्यावर बाळासाहेबांचे संस्कार आहेत आणि हेच संस्कार घेऊन सनी पुढे जाणार आहेत. गेलेले जे गेलेले चार पाच लोक ते जाऊ द्या, ते काय छाटछूट आहेत. एकटा सनी जरी राहिला, सुतार साहेब जरी राहिले तरी अख्खी Shivsena परत उभी करू शकतात. हे मी सनीला शुभेच्छा देतो.
आज युवासेना शहर प्रमुख आमचे अतिशय लाडके अनेक आक्रमक अशा लढ्यातले एक नेते, युवा नेते या ज्यांचा आज या ठिकाणी वाढदिवस संपन्न होतोय, ही अतिशय आनंदाची अशी बाब आहे. पुढच्या काळामध्ये येणारं जे काही समजा राजकीय नवीन पर्व, मी नवीन याच्यासाठी म्हणतोय की आता सध्याच्या राजकीय परिस्थितीचा विचार करत असताना जी परिस्थिती आपण सर्वजण अनुभवत आहात, छत्रपती शिवरायांच्या या जन्मभूमीत, या कर्मभूमीत अशा तऱ्हेचा अत्यंत ज्याला शब्द नाहीत अशा प्रकारचा हा जो काही किळसवाणा प्रकार या महाराष्ट्रामध्ये घडला, ई व्ही एमच्या जोरावर किंवा ई व्ही एमच्या ताकदीवर हे भ्रष्ट सरकार पुन्हा सत्तेवर आलंय. हे सरकार निश्चितपणानं खाली कोसळल्याशिवाय राहणार नाही आणि त्याच्यासाठी आमचे आक्रमक युवा नेते आदरणीय सनी गवते साहेब हे प्रयत्न करतील. त्यांचा एक चळवळीतला एक जो हुकमी काय तो एक चळवळ निश्चितपणानं स्ट्रॉंग करतील, मजबूत करतील अशा प्रकारचा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो. सनीभाऊला या जन्मदिवसाच्या निमित्तानं वाढ वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना आई जगदंबे चरणी माझ्या प्रार्थना असेल की आमच्या सनीभाऊला उदंड आयुष्य द्यावं आणि त्यांच्या हातून निश्चितपणानं युवा सेना आणि Shivsena पुन्हा एकदा नव्या जोमानं प्रस्थापित व्हावी अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सनी गवते हा आमच्या जुन्या शिवसैनिकांची परंपरा सांभाळतोय, छोटे मोठे आंदोलनं करतोय आणि ह्या आंदोलनाची पूर्वीपासून जी ज्यांना सवय होती त्या ती परंपरा सनी सांभाळतोय आणि ही परंपरा जर पुण्याच्या शिवसेनेने चालवली तर पूर्वीपेक्षा अधिक तेजाने आमची Shivsena पुढे जाईल, एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो. जय हिंद, जय.
बघा, सनी भाऊ सर्वसामान्याच्या त- म्हणजे अ, उपयोगी पडतात, अडीअडचणीला धावून येतात. असं कोण श- गरीब असेल, श्रीमंत असेल, ते काही भेदभाव करत नाही, ते आवर्जून उपस्थित असतात. आता आमच्याही कामासाठी ते पुष्कळ आलेले आहेत आणि त्यांना आम्ही आवर्जून वेळात वेळ काढून आम्ही फेसबुकला फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा दिल्यात आणि समक्ष भेट घेऊनही त्यांना शुभेच्छा देऊन आईसाहेबांचं त्यांना भावी वाटचालीस आई आईसाहेबांचा शुभेच्छा दिल्यात दादा.
आज हा शिवसैनिक सनीभाऊ गवते, छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले या भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी क्रांतीच्या रूपानं झालेले सर्व क्रांतिगुरू क्रांतीवीरांना अभिवादन करून Shivsena प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्धवसाहेब ठाकरे, आदित्य ठाकरे, त्याचप्रमाणे वहिनी बाळासाहेब गेल्यानंतर या तिन्ही कुटुंबातील प्रमुखांच्या हाती शिवसेनेची जी धुरा आली ही सांभाळत असताना त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक वेळेला शिवसेनेचं सरकार आलं. बाळासाहेबांनी या महाराष्ट्रासाठी, या महाराष्ट्रातील तम तमाम नागरिकांसाठी अहोरात्र काम केलं. त्याचप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनानं उद्धवसाहेब ठाकरे देखील काम करतात, आदित्य ठाकरे देखील काम करतात आणि या सर्व प्रमुखांच्या मार्गदर्शनानं अनेक महाराष्ट्रामध्ये मुंबई असेल, पुणे असेल, त्याचप्रमाणे पुण्यामध्ये अनेक शहराचे शहर प्रमुख झाले, जिल्हा प्रमुख झाले, परंतु सनीसारखा, सनी गवतेसारखा युवा सेनेचा कार्यकर्ता अहोरात्र या पुणे शहरामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी, मग हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, ईसाई असेल, हरिजन असेल, गिरिजन असेल, या सर्वांसाठी अहोरात्र कार्य करणारा, मग सुखामध्ये दुःखामध्ये अनेक समस्या असतील, या शहरामध्ये बेरोजगार तरुण आहेत, व्यसनापासून अधीन झालेले तरुण आहेत, या तरुणांना मार्गदर्शन करणारा सनी गवते त्या सर्व तरुण मुलांना, या तरुण युवकांना चांगल्या दिशेने घेऊन जाणारा हा कार्यकर्ता उद्याचा या पुणे शहराचा पुणे महापौर झाला पाहिजे असा हा कार्यकर्ता, या शिवसेनेचा कार्यकर्ता, युवा सेनेचा कार्यकर्ता, याला शिवभीम संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं, माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं, पुणे महानगरपालिकेतील माझ्या सर्व नगरसेवक सहकाऱ्यांच्या वतीनं, कॅन्टोन्मेंट मतदारसंघातील माझ्या सर्व मतदारांच्या वतीनं सनी गवतेला अनेक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. त्याच्या हातून या समाजाची सेवा घडो, या समाजाचं देणं आहे ते देण्याचं ऋण त्यांनी फेडावं असे मी तथागत भगवान गौतम बुद्धाच्या चरणी, छत्रपती शिवरायाच्या चरणी, बाबासाहेबांच्या चरणी, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या चरणी अभिवादन करतो. सनी गवतेला हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझं बोलणं थांबवतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.
जय महाराष्ट्र. अ, आमचे मोठे बंधू, आमचे मार्गदर्शक आणि खूप अ, जुने असे शिवसैनिक, एकनिष्ठ शिवसैनिक अ, सनी दादा, आज त्यांचा वाढदिवस. अ, आम्ही सगळ्या शुभेच्छा द्यायला त्यांना इथे अ, जमा झालो आहोत. खरं तर खूप आक्रमक असं व्यक्तिमत्व आहे. अ, जितके ते आक्रमक आहे तितकेच ते अ, तत्परतेने लोकांच्या, गरिबांच्या मदतीस अ, धावून जातात. रात्र असो दिवस असो, अ, वेळ बघत नाही. फक्त सनीदादांना एक कॉल केला की आपली कामंही होणार म्हणजे होणार, असा अनुभव आम्हाला सुद्धा आहे. आणि अशा या आमच्या आक्रमक नेत्याला आम्ही अ, सर्वजण आज वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि लवकरात लवकर त्यांनी अ, नगरसेवक पदी विराजमान व्हावं अशी आमच्या सर्वांची इच्छा आहे.
जय महाराष्ट्र. सर्वप्रथम सर्व देवदेवतांना आणि सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. आज आमचे युवा सेनेचे पुणे शहराचे प्रमुख सनी गवते यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना उदंड आयुष्य आणि चांगली बुद्धी द्यावं, गरिबांची कामं करावी आणि अन्यायाविरुद्ध लढावं अशी मी त्यांना ही शुभेच्छा देतो. असो, आज आपण जर पाहिलं महाराष्ट्रामध्ये, आज महाराष्ट्राचा जर कारभार चाललाय म्हणजे कुणाचा पायपोस कुणामध्येच नाहीये असं हे महाराष्ट्र सरकार आहे. आज आपण पाहिलं की या महाराष्ट्रामध्ये अनेक वाईट प्रकार चाललेले आहेत आणि हे वाईट प्रकार पाहून जनतेला, महाराष्ट्राच्या जनतेला एवढा वेदना होत आहेत. पण हे हे सरकार म्हणजे शंड सरकार, नपुसंक सरकार. या सरकारला काय बोलावं ते सुचत नाही. आज पाहिलं आपण प्रचंड बेरोजगारी, प्रचंड महागाई आणि प्रचंड महिलांच्यावर अत्याचार, असं हे नपुसंक सरकार म्हणजे महायुतीचं सरकार असो, त्यांना ते लखलाप. आज मी या ठिकाणी आलो, एक आमचा तरुण कार्यकर्ता सनी गवते. आज सनी गवते बद्दल बोलायचं तर हा लय धावपळा मुलगा.
जिथं जाईल तिथं काम करतो, म्हणजे अन्यायविरुद्ध काम करतो. दवाखान्यात जा, कुठेही जा, सगळ्यांची गरिबांची कामं करतो. मी माझ्या मोहन पाटील कुटुंबाच्या वतीनं, लक्ष्मीनगर Shivsena शाखेच्या वतीनं आणि पर्वती मतदारसंघाच्या वतीनं मी सनी गवतेला मनापासून, अंतकरणापासून शुभेच्छा देतो. इथं थांबतो. जय जय महाराष्ट्र.
मुळात आज जो सनी गवते याचा जो वाढदिवस आहे याचा आबा युवांना खूप आनंद आहे आज. आणि मुळात सनी हे व्यक्तिमत्व असं आहे की एक उगवता सूर्य आहे आणि शिवसेनेच्या विचारधारेचा पगडा त्याच्यावर आहे. आणि सनीने आपल्या कृतीने शिवसेनेचं जे आहे सगळं काय ते त्या लोकांना दाखवलेलं आहे. आणि मी तर म्हणेन अनेक किरकोळ मातीचे बुरुज ढासळत असताना कणखरपणे सनी शिवसेनेसंग उद्धव साहेबांसोबत उभा आहे. त्याला जगदंबा अशी शक्ती देऊन तो मोठा हो, ह्याच त्याला वाढदिवसानिमित्त माझ्या शुभेच्छा.
एक तरुण संघर्षातून तयार झाला आपला कार्यकर्ता, ऐंशी टक्के राजकारण, वीस टक्के समाजकारण, सर्वांसाठी न सांगता धावणारा असा आमचा सनी भाऊ, म्हणजे मित्र भाऊ, छोटा भाऊ, जे त्याला उपकरण शोभणार नाही सगळी नावं त्याला लागू होतात. अशा सच्चा दिलदार व्यक्तीचा आज वाढदिवस आहे. हे आपला राजकारण समाज राजकारणाच्या माध्यमातून चांगले समाज करून त्यातून चांगले कार्य घडो, उद्या तो एक नेता हो. आज संघर्षाचा काळ आहे, आणखी संघर्षामध्ये आई जगदंबा त्याला शक्ती देवो, हीच वाढदिवसाची शुभेच्छा.
फुरकान भाई,
नमस्कार, माझं नाव डॉक्टर तेजस राजगे. अ, सर्वप्रथम माई माँ भवानीच्या चरणी प्रा प्रार्थना आणि सनीभाऊ गवते यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सनीभाऊंनी जे जे समाजसेवा केलेली आहे ते अ, खूप हे खूप त्यांनी भरपूर कामं केले. चोवीस तास माणसांच्या सेवेत हजर राहतात, तर त्यांना आम्ही आभार मानतो. खूप सेवा दिली, मेडिकल सेवा असो, सगळी सेवा ते करतात ते. माझ्या बहिणीची शि- म्हणजे शिक्षणापासून हर गोष्टींची सेवा केली, त्यांच्याबद्दल thank you खूप खूप आणि हॅपी बर्थडे प्रत्येक.
मित्र सनीभाऊ गवते, Shivsena युवा सेनाचे प्रमुख पुणे शहराचे आणि पुणे शहरात शिवसेनेचं काम पुढे घेऊन जाणारे आणि युवा नेतृत्व, खंबीर नेतृत्व आमच्या आमच्या आम- सोबती राहणारे आमचे भाऊ, त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
जय महाराष्ट्र. मी नितीन निगडे.
आमचे बंधू
आमचे युवा सेनेचे शहर प्रमुख श्री सनी गवते यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सनी भाऊंच्या बाबतीत सांगायचं म्हणलं, जसं पंढरपूरमध्ये नामदेव पायरी ही अजरामर झाली, तशी पुणे महानगरपालिकेमध्ये पाचवी पायरी ही अजरामर झाली. त्याचे शिल्पकार सनी गवते आहेत आणि त्या पायरीचं नाव आहे सोमय्या पायरी. अशा सनी भाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आमचे युवा सेनेचे शहर प्रमुख सनीभाऊ गवते यांचा आज वाढदिवस आहे. सनीचं लोकांवरती एवढं प्रेम आहे की लोकांचं प्रेम घेताना तो कमी पडतो.
की इतकं त्याला लोक भरभरून प्रेम करतात, कारण तो प्रत्येकाच्या आवडीचा माणूस आहे, स्पष्ट बोलणारा व्यक्ती आहे. कधीही कुठलं किंतु पिंतु म- म- कुणाच्या मनामध्ये ठेवत नाही तो. तो डायरेक्ट धड धाकात बोलत असतो, त्यामुळं काही लोकांना टोचत असतो. ते असं टोचलं पण पाहिजे आणि आवडलंही पाहिजे. असा आमचा सनी आंबट आणि गोड आहे, त्यामुळं त्याला अशा खूप खूप छान छान शुभेच्छा.
शहर प्रमुख सनीभाऊ गवते यांचा आज वाढदिवस. त्यांनी बरेचशी कामं पुणे शहरामध्ये केलेली आहेत, जसे की त्या किरीट सोमय्याच्या लाथ देणं असेल, परत त्या लखोबा लोखंडे सारख्या माणसाचं तोंड काळं करणं असेल आणि अनेक गोरगरीब लोकांचे दवाखान्याचे करोडोचे असतील, लाखोचे बिल माफ करून त्यांच्या काही डेड बॉडी आणणे किंवा काही लोकांचे कमी पैशामध्ये किंवा स्वस्त दरामध्ये डिस्चार्ज करून देणे रुग्णांना त्या ठिकाणी, ते बरेच कामं या ठिकाणी आमच्या पुणे शहराच्या या ढाण्या वाघाने केलेली आहेत. अशा या पुणे शहराच्या एका धडाडीच्या नेतृत्वाला आमच्या Shivsena हडपसर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने व Shivsena केशवनगर शाखेच्या वतीने मी हार्दिक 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 अशा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
या ठिकाणी दाऊदभाई खान यांचं आगमन झालेलं आहे. टाळ्यांच्या कडकडाट त्यांचं स्वागत झालं पाहिजे. भाऊ म्हणजे प्रबोधन, भाऊचं मार्गदर्शन, भाऊचं मान्यवरांना विनंती आहे,
जय हिंद, जय महाराष्ट्र.
बहुजन जनता दलाचा अध्यक्ष, एक राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून माझे मित्र सनीभाऊ गवते यांच्या आज वाढदिवसानिमित्त मी त्यांना बहुजन जनता दलाकडून आणि बहुजन जनता दला दलाच्या महाराष्ट्रातील आणि पुणे शहरातील कार्यकर्त्याकडून त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
सर्वांना जाऊ नये. या ठिकाणी बाईकचा पण कार्यक्रम झालेला आहे आणि आहे. तर सर्वांना विनंती आहे, मान्यवरी जातात आणि आपल्या कार्यक्रम चालू आहे. सर्वांना विनंती आहे, कोणी आपलं समाधान या ठिकाणी दाऊदभाई विनंती आहे, भाऊ या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
सनी गवते हे आज पुणे शहरामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे Shivsena या पक्षाचे युवा नेते आहेत आणि युवा युवा पुणे शहर अध्यक्ष असून त्यांनी पुणे शहरामध्ये युवकांसाठी आणि गोरगरिबा गोरगरिबांसाठी आज एक एक मोलाचे कार्य त्यांनी केलेले आहे.
थोडी काही बाईक थोडी या ठिकाणी प्रेसला विनंती आहे, थोडी बाईट मागत घ्या आणि कार्यकर्त्यांना
त्या कार्यामध्ये कुठल्या एखाद्या रुग्णाला कुठली तात्काळ मदत असेल किंवा कुणाला मदत असेल किंवा कोणाला आर्थिक मदत असेल, रक्तदान असेल, या सर्व याच्या याच्यामध्ये आमचे सनीभाऊ तत्परतेने सहकार्य करतात. मी त्यांच्याबद्दल आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त एवढं बोलतो आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
आमच्या Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पुणे शहराचे शहर अधिकारी सनीभाऊ गवते यांचा आज वाढदिवस आहे. नेहमी वेगवेगळ्या आंदोलनातून वेगवेगळ्या लोकांसाठी, मग ते कुठल्याही पक्षाचे असो, जातीचे असो, धर्माचे असो, त्यांच्यासाठी अहोरात्र झटणारा आमचा कार्यकर्ता सनीभाऊ याचा आज वाढदिवस आहे. त्याला मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. परमेश्वर त्यांच्या उदंड आयुष्य लाभो त्यांना, त्यांची कीर्ती यशवंत हो, कीर्तिवंत हो, असे मी त्यांना आशीर्वाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता अ, सनी दादांना मी म्हणजे लहानपणापासून बघते.
ते सातत्याने या फील्डमध्ये सक्रिय होते. आता ते युवा सेनेचे अध्यक्ष आहे उद्धव बाळासाहेब गटातले. तर त्यांनी प्र- प्रत्येक इलेक्शनमध्ये मी त्यांच्यासोबत काम केलेलं आहे आणि त्यांचं जे काम आहे ते तुम्ही बघितलंच आहे. या मतदारसंघाच्या मतदानमध्ये किती फरक पडलेला आहे त्या अनुषंगाने तुम्ही बघू शकता की त्यांचा किती मोठा एक वाटा आहे या मतदारसंघामध्ये कामाचा.
पुणे शहराचा युवकांचा बुलंद आवाज, युवासेना प्रमुख, युवासेना शहर प्रमुख सनीभाऊ गवते यांना वाढदिवसा निमित्त प्रथम शुभेच्छा. आणि त्यांना आई तुळजा भवानी चरणी हीच इच्छा आहे की त्यांनी आता नगरसेवक व्हावं आणि युवा सेनेला आणि पुणे शहरात Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं नाव आणि संघटना वाढवावी ही शुभेच्छा.
सर्व महापुरुषांना अभिवादन करतो आणि तुमच्या सी एम या टाइमला आणि तुम्ही एवढं छान बोलला, तर आज सनीभाऊ गवते यांचा जो वाढदिवस आहे हा निमित्त आहे. एकत्रित सर्व तरुणांना एक संदेश आहे की हा कार्यकर्ता ह्या कॅन्टोन्मेंट भागात, पुणे शहरात हा ज्या पद्धतीत काम करतो हे एक आदर्श आहे. आज माझा मुलगा डॉक्टर तेजस सुरेश राजगे या ठिकाणी आला, त्यांनी सनी भाऊबद्दल दोन शब्द बोलला, पण त्यांनी बी सनी भाऊकडून खूप काही शिकलं. अं, मला आठवण आहे, अं, मी एक एक बाईची जी मुलीचं त्यांनी लग्न केलं आणि त्या लग्नात पहिल्या दिवशी लग्न म्हणजे झालं पंचवीस पन्नास लोकांमध्ये ते कोरोना काळामध्ये, आणि पन्नास लोकांचा का झाला कार्यक्रम. त्या दुसऱ्या दिवशी त्या नवऱ्याने त्या मुलीला खूप मारलं, उशिरा उठले म्हणून. तो मॅटर माझ्याकडे आला आणि मग मी सनीला सांगितलं, सनीने तो सॉल्व्ह केला. फार पोलीस चौकीपासून कमिशनर पॉप त्यांच्यापर्यंत घेऊन त्याचं घरचं एकदम वात एकदम म्हणजे त्याला सॉल्व्ह करून दिलं आणि त्या मुलीला कॉलेजमध्ये, वाड्या कॉलेजमध्ये तिला कॉलेजला आणि पुनर् तिच्या पायावर उभी करून आज तिसऱ्या वर्षाला कॉलेजमध्ये आहे. त्यांचे जे काही लग्नाचा खर्च पण सनीने घेऊन दिला. असे काही चांगले चांगले कामं सनी फक्त हा जहाल असा नाही, सनी हा सामाजिक कार्यकर्ता आहे. सनीला शिव युवा सेनापासून खूप म्हणजे आज जो कट्टर समर्थक जो असतो ते सनी आहे. तर
सर्वप्रथम अ, सनीभाऊ गवते यांना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज मातोश्रीला अभिप्रेत असलेल्या, वंदनीय Shivsena प्रमुखांना अभिप्रेत असलेलं काम पुणे शहरामध्ये युवासेनेच्या माध्यमातून ते करत आहेत. आत्ताच एकांनी सांगितलं की पद घेण्यामागचा उद्देश असा की सर्वसामान्यांना त्या पदाचा उपयोग झाला पाहिजे. त्या दृष्टिकोनातनं ज्या दिवशी सनीभाऊ गवतेंनी पद घेतलं त्यापासून एकच ध्यास आहे की पुण्यातल्या नागरिकांना, पुण्यातल्या विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी त्या सोडवण्यासाठी ह्या व्यक्तीला चोवीस तास काम करायला कमी पडतात अशा पद्धतीने त्या व्यक्तीचं काम आहे. आणि आमचं असंच म्हणणं आहे की लवकर लवकरात लवकर जास्तीत जास्त काम करून जनतेच्या सेवेस पात्र ठरून भविष्यात अजून उज्ज्वल ठिकाणी सनी भाऊची निवड व्हावी ही जनतेचे आशीर्वाद, आई भवानीचे आशीर्वाद त्यांच्यासोबत कायम आहेत. धन्यवाद.